We are going to crush your economy, अर्थात आम्ही तुमची अर्थव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकू. आणि ही धमकी दिलेली आहे अमेरिकेचे रिपब्लिकन सिनेटर lindsey graham यांनी. एका टीव्ही मुलाखतीमध्ये त्यांनी जाहीरपणे ही धमकी दिलेली आहे. कारण काय तर भारत रशियाकडून स्वस्तामध्ये कच्चं तेल विकत घेतो. ही फक्त राजकीय धमकी म्हणून याच्याकडे बघता येणार नाही, तर भारताच्या सार्वभौम निर्णय क्षमतेवरती हा सरळ सरळ हल्ला आहे. अमेरिकेसारखा लोकशाहीचा पुरस्कर्ता देश जर भारतासारख्या स्वतंत्र राष्ट्राला आर्थिक दबावाखाली वाकवण्याचा प्रयत्न करत असेल, तर भारताने या संपूर्ण प्रकाराला, या धमकीला योग्य उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. भारतानं रशियाकडून स्वस्तामध्ये कच्चं तेल खरेदी केलं कारण भारतातील वाढती लोकसंख्या, आर्थिक गरज आणि महागाईवरती नियंत्रण ठेवणं ही भारताची, भारत सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. हा व्यापार जो झाला भारत आणि रशिया या दोन्ही देशांमध्ये, हा व्यापार कोणत्याही आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन न करता झालेला आहे. कोणत्याही आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन हा व्यापार करत नाही. यासोबतच फ्रान्स, जर्मनी आणि इतर युरोपीय देश हे स्वतः अजूनही रशियन गॅस आणि तेल घेत आहेत आणि ते भारतावरती टीका करतायत. त्याच्यामुळं त्यांचं वागणं हे पूर्णतः दुटप्पी आहे आणि ढोंगी आहे. आता ही धमकी केवळ आर्थिक संबंधांसंदर्भातच नाहीये, तर भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या स्वातंत्र्यावरती सुद्धा ही आघात करताना दिसते. हे लक्षात घ्यायला पाहिजे की भारत आता 1991चा भारत राहिलेला नाहीये. आज भारत G20चं अध्यक्षपद भूषवलेला देश आहे, क्वाडचा महत्त्वाचा भाग आहे, ब्रिक्सला भारत लीड करतोय आणि ग्लोबल साऊथचा सुद्धा एक महत्त्वाचा देश आहे. जगातली चौथी मोठी अर्थव्यवस्था आहे. आज आपण माहिती घेऊयात या संपूर्ण विषयाची, ही धमकी का दिली गेली, याच्यामध्ये तथ्य किती आहे, युरोपियन देश कसं दुटप्पी वागतायत, हे सर्व काही आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम स्पष्ट करतो की हा विषय किंवा ही धमकी केवळ राजकीय नाहीये, तर ही धमकी स्वाभिमान, सार्वभौमत्व आणि आर्थिक स्वायत्ततेला सरळ सरळ धक्का आहे, आव्हान आहे. रशिया युक्रेन युद्धाला 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या युद्धाच्या सुरुवातीपासूनच जगामध्ये ऊर्जेची गरज आणि एकूणच जिओपॉलिटिकल समीकरणं अधिक गुंतागुंतीची झालेली आहेत. रशियावरती वेस्टर्न देशांनी कठोर आर्थिक निर्बंध लादले, रशियन तेलावरती G7 देशांनी प्राइस कॅप घातला. आता या सर्व पार्श्वभूमीवरती भारत, चीन, ब्राझील या देशांनी कोणत्याही आंतरराष्ट्रीय कायदा किंवा संयुक्त राष्ट्राचे बंधनं जे आहेत यांचं कोणत्याही पद्धतीने उल्लंघन न करता स्वस्तामध्ये रशियाकडून कच्चं तेल विकत घेतलं. त्याच्यासाठी कोणतेही नियमांचं उल्लंघन केलं नाही हे मी तुम्हाला सांगितलंच. भारताने 2022 नंतर रशियाकडून तेल आयात जी आहे ही 30% अधिक वाढवली आणि रशिया भारताचा सर्वात मोठा कच्च्या तेलाचा पुरवठादार देश बनला. आता या व्यवहारामुळे भारताला मोठा फायदा झालेला आहे हे नक्की. जसं की महागाई भारताला नियंत्रणामध्ये ठेवता आली, परकीय चलनाची मोठ्या प्रमाणात बचत झाली आणि इंधन दरामध्ये सुद्धा आपल्याला स्थैर्य राखता आलं. परंतु हेच भारताचं इंटरेस्ट फर्स्ट धोरण जे आहे हे अमेरिकेला खटकतंय. अमेरिकेचे सेनेटर lindsey graham यांनी म्हटलेलं आहे की भारत, चीन, ब्राझील यांच्यावरती 100% आयात कर अर्थात टॅरिफ लावलं जाईल, कारण हे देश रशियाला युद्धासाठी निधी देत आहेत असं त्यांचं मत आहे. या धमकीमुळे जागतिक व्यापाराचं जे काही फ्रीडम आहे, जे काही स्वातंत्र्य आहे, याचा पायासुद्धा डळमळू शकतो. कारण भारत रशियाकडून कच्चं तेल आयात करतो, त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याची मोठ्या प्रमाणात निर्यात करतो आणि या निर्यातीचा मोठा हिस्सा हा पश्चिमी देशांनाच परत एकदा भारताकडून विकला जातो, ज्याच्यामध्ये अमेरिका सुद्धा आहे. आता हे लक्षात घेतलं पाहिजे की या सर्व व्यवहारामध्ये भारताने कायमच सामंजस्याची भूमिका घेतलेली आहे, कुठेही आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही आणि भारताने नेहमीच शांतता आणि समतोल असंच धोरण राखलेलं आहे. ना पूर्णतः अमेरिकेची बाजू घेतली आहे, ना पूर्णतः रशियाचं समर्थन केलेलं आहे. आता ही धमकी केवळ कच्चं तेल इतकंच मर्यादित नाहीये, तर हे भारताच्या सार्वभौम परराष्ट्र धोरणावरती सुद्धा प्रश्नचिन्ह आहे आणि म्हणूनच ही धमकी एक राजकीय आर्थिक संघर्ष येणाऱ्या काळातला जो आहे त्याची नांदी आहे, ज्याचा परिणाम केवळ द्विपक्षीय संबंधांपुरता मर्यादित राहणार नाही हे स्पष्ट आहे. माझ्यासमोर काही आकडेवारी आहे ती तुम्हाला सांगतो. 2021 पूर्वी भारताची रशियाकडून होणारी कच्च्या तेलाची आयात ही फक्त 2% आसपास होती. 2023 मध्ये हीच आयात सर्वाधिक म्हणजे 33% होती, पण 2025 मध्ये अमेरिकेच्या दबावामुळे या आयातीमध्ये किंचित घट झालेली आहे. ही आयात 25 ते 27% आसपास आहे. असं जरी असलं तरी सुद्धा आजच्या दिवशी रशिया हा भारतासाठीचा कच्च्या तेलाचा क्रमांक 1चा पुरवठादार देश आहे. या पाठोपाठ इराक आणि सौदी अरेबिया यांचा नंबर लागतो. या सर्व व्यवहारातून भारताने प्रतिवर्ष 5 ते 7 बिलियन डॉलर वाचवलेले आहेत, कारण आंतरराष्ट्रीय दरांपेक्षा रशियाकडून येणारं कच्चं तेल हे 15 ते 30 डॉलरने स्वस्त होतं पर बॅरल. रिफाईंड करून भारताने हेच कच्चं तेल युरोप आणि इतर देशांना विकलं, पण अमेरिकन सिनेटर या सर्व व्यवहारावरती नाराज असल्याचं दिसतंय आणि त्याच्यामुळेच त्यांनी भारत, चीन, ब्राझील यांच्या अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करून टाकण्याची धमकी दिलेली आहे. आता यामागची कारणं समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. पहिलं कारण आहे रशियावरती लादलेले निर्बंध पूर्णपणे फसलेले आहेत. रशियाने युक्रेनवरती आक्रमण केल्यानंतर अमेरिकेने आणि युरोपियन देशांनी रशियावरती कठोर आर्थिक निर्बंध लादले. या निर्बंधांचा उद्देश होता रशियाची अर्थव्यवस्था कोलमडून टाकणे. पण भारत, चीन आणि इतर देशांनी रशियाकडून स्वस्तामध्ये कच्चं तेल मोठ्या प्रमाणात विकत घेणं सुरू ठेवलं, ज्याच्यामुळे रशियाच्या अर्थव्यवस्थेला पैसा मिळत राहिला आणि त्याच्यातून रशिया युद्धासाठी खर्च करू शकलं असा त्यांचा आरोप आहे. दुसरा मुद्दा आहे स्वस्त तेल आणि आर्थिक स्पर्धेचा. म्हणजे बघा, भारत आणि चीन हे अमेरिका पाठोपाठ कच्च्या तेलाचे सर्वात मोठे ग्राहक आहेत. या देशांची कच्च्या तेलाची गरज ही इतर कोणत्याही देशांपेक्षा फार मोठी आहे. आता याच्यापैकी भारत आणि चीन हे जर का रशियाकडून स्वस्तामध्ये कच्चं तेल घेत आहेत, तर त्यांच्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरती कच्च्या तेलाच्या किमती वाढवण्याला मर्यादा येतात. यासोबतच भारताचा कच्च्या तेलासाठीचा खर्च कमी झाल्यामुळे देशांतर्गत इंधनाचे दर सुद्धा भारताला कमी ठेवता येतात, ज्याच्यामुळे भारताची उत्पादकता वाढते आणि उद्योग क्षेत्राला याचा फायदा होतो. आणि यालाच अमेरिकेचे सिनेटर अनुचित आर्थिक लाभ असं म्हणतायत, ज्याच्यामुळे अमेरिकन उद्योगांवरती परिणाम झालेला आहे असं त्यांचं मत आहे. पुढचा मुद्दा असा आहे की रशियाकडून स्वस्तामध्ये कच्चं तेल खरेदी केल्यामुळं अमेरिका आणि युरोपियन देशाने त्याच्यावरती लावलेला प्राइस कॅप पूर्णतः निष्प्रभ ठरलेला आहे, ज्याच्यामुळे जागतिक बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमतीचा समतोल बिघडलेला आहे असा त्यांचा दावा आहे. यामध्येही एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की अमेरिकेच्या सिनेटरने मांडलेली भूमिका ही अमेरिकेची अधिकृत भूमिका नाही, पण सिनेटरने मांडलेल्या भूमिकेतून अमेरिकेतील वाढलेली अस्वस्थता आणि आपल्यापेक्षा कमजोर देशांवरती दबाव टाकण्याचा त्यांचा हेतू अगदी स्पष्टपणे दिसून येतोय. या एकूणच मुद्द्यावरती भारताने नेहमीच नम्रपणे आणि स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भारताची ऊर्जेची गरज भागवण्यासाठी तसंच ऊर्जा सुरक्षेसाठी भारत कायमच आपल्या राष्ट्रीय हिताला सर्वोच्च प्राधान्य देईल. म्हणजे नेशन फर्स्ट किंवा नेशन्स इंटरेस्ट फर्स्ट हे भारताचं धोरण राहिलेलं आहे. जर रशिया स्वस्तामध्ये कच्चं तेल देत आहे तर भारत रशियाकडून कच्चं तेल घेणं बंद करणार नाही, ही भारताची भूमिका राहिलेली आहे. मुळामध्ये अमेरिकेच्या सिनेटरने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की भारताची ही एकूण भूमिका ही पूर्णतः आर्थिक बाजूला धरून नाही, याच्यामध्ये राजकारणाचा कोणताही विषय नाही. मागे सुद्धा युरोपमधील काही देशांनी अशाच पद्धतीची भूमिका मांडली होती की भारत हा रशियाच्या युद्धाला फंडिंग करतोय. याच्यावरती भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं होतं की युरोप स्वतःच्या हितासाठी जर का कुठूनही कच्चं तेल किंवा गॅस घेऊ शकतो तर आम्ही आमच्या हितासाठी का घेऊ शकत नाही. भारताने रशियासोबत कच्च्या तेलाच्या संदर्भात केलेला व्यवहार हा पूर्णपणे राष्ट्रीय हिताला धरून आहे. इश्यू बेस्ड डिप्लोमसी असं सुद्धा आपण याला म्हणू शकतो. भारताने रशियाकडून स्वस्तामध्ये खरेदी करताना युरोपियन देशांनी त्याच्यावरती जो प्राइस कॅप घातलेला होता त्याचं उल्लंघन केलेलं नाही. यासोबतच भारत सरकारने डायरेक्ट रशियासोबत व्यवहार केलेला नाही, तर भारतातील कंपन्यांच्या माध्यमातून हा सर्व काही व्यवहार झालेला आहे. अमेरिकन सिनेटरच्या वक्तव्यामुळे निश्चितपणे भारतावरती दबाव वाढणार आहे. त्यांची भूमिका एकतर आमच्यासोबत किंवा आमच्या विरोधात अशा पद्धतीची आहे, ज्याचा येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे निषेध करणं गरजेचं आहे. पण भारताने कायमच मध्यम मार्ग स्वीकारलेला आहे. अमेरिकेने खरोखरच जर का भारताच्या उत्पादनांवरती अतिरिक्त टॅरिफ लावला तर आपण हा विषय WTO मध्ये घेऊन जाऊ शकतो. यासोबतच तोपर्यंत भारताच्या स्टील उद्योगाला, फार्मा उद्योगाला आणि टेक्स्टाईल उद्योगाला निश्चितपणे याची झळ बसू शकते. आता अमेरिका खरंच भारताला आर्थिक आघाडीवरती उद्ध्वस्त करू शकतो का, तर याचं उत्तर नाही असं आहे. कारण ही अमेरिकन सरकारची भूमिका नाही, तर तिथल्या एका सिनेटरची भूमिका आहे. केवळ आणि केवळ सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी केलेलं हे विधान आहे. याच्यातून अमेरिका भारत, ब्राझील आणि चीन यांच्यावरती दबाव वाढवण्याचा प्रयत्न करते असं दिसतंय.
भारत रशियाकडून कच्चं तेल स्वस्तामध्ये विकत घेतोय. यामुळे भारत देशाच्या आर्थिक हिताला जपण्याचा प्रयत्न करतोय. जवळपास 35 अब्ज डॉलरची भारताने बचत या ठिकाणी केलेली आहे रशियाकडून कच्चं तेल स्वस्तामध्ये घेऊन, आणि याचा थेट फायदा आपल्या इथल्या सामान्य नागरिकांना झालेला आहे, अशी भारताची भूमिका आहे. परंतु याच वेळेस म्हणजे रशियाकडून कच्चं तेल घेत असतानाच भारताने अमेरिकेसोबत संरक्षण, तंत्रज्ञान, क्लीन एनर्जी आणि क्वाडमध्ये सुद्धा भागीदारी वाढवत संबंध अधिक दृढ केलेले आहेत. विश्वास कसा वाढेल याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या साऱ्या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की भारत कोणत्याही देशाच्या दबावाखाली काम करत नाही. तो ना रशियाचा क्लायंट स्टेट आहे, नाही अमेरिकेचं स्ट्रॅटेजिक प्यादं. भारत म्हणजे मल्टी अलाइनमेंट धोरणाचा पुरस्कर्ता देश आहे, जो आपल्या प्रत्येक निर्णयामध्ये राष्ट्रीय हिताला सर्वोच्च प्राधान्य देत आलेला आहे. त्याच्यामुळं अमेरिकन सिनेटरनं जी काही धमकी दिलेली आहे त्याची किंमत सरकार दरबारी शून्य आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.